सिंगल घेतलं तर 400ला 2 आणि डबल घेतलं तर 600ला 2. हे बघा, बघा थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि स्वेटर सुद्धा इथे मिळतात. हे कसे दिले स्वेटर? स्टार्टिंग प्राइस काय आहे? 450 पासून स्टार्टिंग प्राइस आहे बघा. 120 रुपये पाव. आणि आंबाडी सुकट 150 रुपये. आणि बोंबील 100ला 4 पाकिट, 100ला 4, 250 मध्ये मिळतात तुम्हाला. आणि टी शर्ट कसे? अच्छा, टी शर्ट घ्या किंवा प्लाझो घ्या, हे 250 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार. 20, हे 20, हे बघा, हे 20 मध्ये आहे सगळे कानातले. हे सगळे लाईन 20 मध्ये आहे का?
ये सब लाइन ये 10 का है, ये आगे।
तुम्ही बार्गेन करू शकता.
250 रुपये.
250 पर्यंत मिळू शकतो तुम्हाला. बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज गुरुवार आहे आणि आजच्या दिवशी ना नवीन पनवेलमधील आकुर्ली येथे आठवड्याचा मोठा बाजार भरतो. इथे सर्व तुम्हाला गृहोपयोगी वस्तू ज्या आहेत त्या स्वस्त दरामध्ये मिळतात. भाज्या असो किंवा घरातील किचनमध्ये लागणारे सर्व सामान असो, सगळ्या काही वस्तू स्वस्त दरामध्ये मिळतात. तर चला आपण जाऊया तिकडे.
चला.
तर आता की नाही मी आहे आकुर्ली स्टॉपवरती. आता ज्या रोडवरती होत्या हा रोड आहे माथेरान रोड आहे. इकडे समोरच्या साईडला हा पनवेल साईडला जातो आणि हे बघा, हे समोरच कमानी आहे, समोर आकुर्ली गाव आहे आणि हा सरळ जातो नेरेकडे किंवा गाडेश्वरला. तर इथूनच आपल्याला समोरून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर बघा इथपासून आपल्याला सुरुवात होते बाजाराची. चला दादा, कसं खलबत्ता दिला?
आता सांगायला माझं 400 500.
400. बापरे, हेवी आहे. 400ला आहे. आणि मोठा घेतला तर हा 500ला.
500.
बर,
या टायमाला 200 300 जातात, 400 रुपये.
अच्छा, मग तुम्ही बार्गेन करू शकता.
250 रुपये.
250 पर्यंत मिळू शकतो तुम्हाला. बघा, हे बघा, हे जात आहे 2000 रुपयाला आहे. आणि तुम्ही कुठून आलात? कुठून?
संगमनेर.
कुठून?
संगमनेर.
अरे बापरे, संगमनेरवरून. बघा, संगमनेरवरून आलेले आहेत. जुने कपड़े की सतरंजी बनाई जाती है. कैसे है भाई जुने कपड़े की?
पुराना कपड़ा देके बनाते हैं, मजदूरी लेते बनाने।
जुने कपडे देऊन नवीन बनवणार, सतरंजी अशी बनणार. बघा, जुने कपडे देऊन तुम्हाला सतरंजी अशी बनवून मिळू शकते. पण जुने कुठचेही कपडे चालतात का? अच्छा, आणि काय चार्जेस काय आहेत?
सबका बनाने का अलग अलग है, 150, 200, 300, साइज के ऊपर.
अच्छा, अरे बघा, प्रत्येकाचे चार्जेस वेगवेगळे आहेत. तुम्हाला जर बनवून घ्यायचं असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हा तसा रहदारीचा रस्ता आहे. पुढे समोर गेल्याच्या नंतर एक राईट साईडला थोडं मैदान आहे छोटंसं, त्या मैदानामध्ये हे बाजार लागलेला आहे. तिकडे आतमध्ये एक शाळा सुद्धा आहे. आपण इकडून चालत आलोय, तिकडे मेन रोड आहे, तिथून चालत आलो आपण. आणि हा बघा, हा समोरच्या साईडला छोटं मैदान आहे. इथे पूर्ण हा जो आहे ना मार्केट भरतो. आता सुरुवात झालेली आहे. आणि इकडचे जर जवळचे तुम्ही असाल तर तुम्हाला माहिती पडेल की एक्झॅक्टली कुठे आहे ते. आणि हे बघा, इकडे तुम्हाला खेळणी सुद्धा मिळते, लहान मुलांसाठी जे लागणारे आहेत खेळणी आहेत. आणि इकडे लेडीज आयटम आहेत सगळे. हा कसे दिले हे?
कौन सा? ये वाले 20 वाले.
20, हे 20. हे बघा, हे 20 मध्ये आहे सगळे कानातले. हे सगळे लाईन 20 मध्ये आहे का?
ये सब लाइन ये 10 का है, ये आगे ऊपर 30।
हे 20 मध्ये आहे सगळे, मस्तपैकी आहेत. हे खाली 10चे आहेत. हे बघा. आणि हे किती?
ये 100 रुपये का, बाकी सब 30 है।
अच्छा, हे 100 100. आणि हे वरती सगळे आहेत ते बघा, हे 30-30 रुपये, बरोबर ना? झाडू कशी दिली? 110. 110ला झाडू आहे. ही आपली ओरिजिनल आहे. आणि ही जी आहे ही प्लास्टिकची, ही प्लास्टिकची कशी आहे? हे पण 110, 140, 140 बघा, हे प्लास्टिकची 140 आणि ही 110. या बाजूला बघा सुक्या मच्छी आहेत. कशी दिली सुकट?
120 रुपये पाव, 50 रुपये.
120 रुपये पाव. आणि आंबाडी सुकट 150 रुपये. आणि बोंबील
100ला 4 पाव.
100ला 4 पाकिट, 100ला 4 पाकिट आहे. एका पाकिटामध्ये किती असतील? 10-11. आणि बगी कशी?
बाकी 150 रुपये पाव.
150 रुपये पाव आहे बगी. आणि ती काय मुशी आहे का?
ये वो है, सुरमई है, सुरमई.
सुरमई आहे का सुकलेली? कशी आहे ती? 150 रुपये पाव आहे बघा त्यांच्याकडे.
में है हमारा.
जर जीन्स पॅन्ट पाहिजे असेल तुम्हाला त्या सुद्धा विक्रीसाठी आहे. कसे दिले दादा हे?
कौन सा वाले?
कसे जीन्स पॅन्ट?
ये 450.
450. हे कमी होणार का? हा कमी होणार. 450 मध्ये जीन्स आहेत.
करने वाला ना हो, करने वाला नहीं है, करने वाला नहीं, मीडियम रहेगा यार, वो करने वाला नहीं रहेगा तो
कसे दिले?
250, 300.
लेडीज आहेत ना? हे 250 मध्ये बघा, 250 मध्ये तुम्हाला. याला काय म्हणतात, लेंगा काय, प्लाझो. प्लाझो बघा, प्लाझो तुम्हाला 250 मध्ये मिळत आहेत. 250 मध्ये मिळत आहेत तुम्हाला. आणि टी शर्ट कसे? अच्छा, टी शर्ट घ्या किंवा प्लाझो घ्या, हे 250 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार. हे बघा, हे आहे 350 आहे. क्वालिटी मस्त आहे बघा, मटेरियल चांगलं आहे. प्लाझो इकडे बघ, कसे दिले हे?
150 में जोड़ी, 150 में जोड़ी,
हे बघा, हे प्लाझो आहे इकडे, हे 150 ला जोडी आहे.
150 का दो है, 150 का दो है, 150 में टू पीस.
150 ला जोडी. चप्पल कशी दिली? हे बघा, हे 100-100 रुपयामध्ये चपली आहेत, मस्त कलेक्शन आहे. आणि इकडे ह्या 150 रुपयाला आहे बघा, 100-150 रुपयाला चपला मिळून जातात, लेडीज चप्पल. बघा, थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि स्वेटर सुद्धा इथे मिळतात. हे कसे दिले स्वेटर? 450 पासून स्टार्टिंग प्राइस आहे बघा. कसे दिले बॅग्स कसे आहेत? छोटीवाली बॅग घेतली तर तुम्ही 150 रुपये आहे आणि मोठी घेतली तर
550 रुपया.
550. हा भाई, एवढं महाग आहे.
देखो ये 350 का है,
अच्छा, ही 350 आहे. ओके, 250 में भी है कोई?
ये 250 रुपये का।
अच्छा, हे बघा, हे 250 रुपयाला, म्हणजे व्हरायटी आहे त्याच्याकडे. बघा, लहान मुलांचे स्वेटर सुद्धा आहेत, 300-350 पासून इथे सुरुवात होतात. लहान मुलांचे कपडे पण बघा इकडे आहेत. कसे दिले
ये अगला वाला 150 है, ये 200
हे? 150 आणि हे 200. आणि वरती टी शर्ट लावले ते
वरती वाला 200, पाठी वाला 150.
बघा, हे वरती 200 आहेत आणि त्याच्या खाली लावलेले हे 150 आहेत. हे लहान मुलांचे?
ये 150, 3 साइज 150. ये 10 वर्ष 12 वर्ष 200.
अच्छा, हे किती? 150,
150, 8 वर्ष तक, 1 वर्ष से 8 वर्ष.
1 ते 8 वर्षापर्यंत. ओके,
1 वर्ष से 5 वर्ष तक 200।
हा बघा, इकडे पण आहे ना 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी हे टी शर्ट्स आहेत, हुडीज आहेत थंडीच्या दिवसामध्ये घालण्यासाठी. आता याची प्राइस किती आहे?
200, 200, 250 वाला 200।
200. बघा, 250चे 200ला मिळत आहेत. इकडे आहे ना ब्लँकेट सुद्धा आहेत. सिंगल घेतलं तर 400ला 2 आणि डबल घेतलं तर 600ला 2. हे बघा,
क्या हुआ बेटा?
कशी ओढणी कशी? 50 रुपये. ओके, हे बघा 50 रुपयाला ओढणी आहे. आणि हे काय
लेगिंग्स है,
लेगिन्स कसे?
XL XXL 100 रुपये है, XXXL 150 रुपये है, कॉटन में लेंगे 200 का है।
अच्छा, 150 पासून सुरुवात आहेत बघा लेगिन्स. व्हरायटी भरपूर आहे याच्याकडे. तर हे बघा, आपल्याला मेन सेक्शनमध्ये आपल्याला 150 मध्ये शॉर्ट्स मिळू शकतात इथे लहान मुलांसाठी. आणि हे कसे आहेत? 3-4?
तो पण 150.
हे पण 150. मस्त आहे. आणि ट्रॅक पॅन्ट
रेस्टोरेंट 150 वाला है, 250 वाला है, कुठला पाहिजे तो भेटेल.
150 250 मध्ये आहेत. आणि हे टी शर्ट कसे आहेत?
कुठला? 250 रुपये, यो 150 रुपये.
अच्छा, हे 150 आहे. ओके, बघा हे 150 मध्ये आहेत आणि वरती जे आहेत ते 250 मध्ये आहेत. हे बघा, हे 250 मध्ये शर्ट्स आहेत आणि पॅन्ट बघा, हे किती पॅन्ट?
ये तो महंगा है सर, ये 350, 450.
हे बघा, हे 350 400 पर्यंत या पॅन्ट आहेत. जीन्स फॉर्मल दोन्ही आहेत आणि 250 मध्ये शर्ट्स आहेत फुल स्लीव. तर इकडे बघा, हे बनियान शॉर्ट्स वगैरे सगळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कपडे इथे तुम्हाला मिळतील. हे बघा, इकडे सगळ्यांना कुर्ता सेट लागलेले आहेत. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. हे कसं दिलं कुर्ता सेट? हा वरती लावले ते
कुठला? ये 450.
हे वरती सगळे 450 मध्ये लावलेले आहेत सगळे कुर्ती. हे किती? हे 100 रुपयाला आहे तुम्हाला, कानातलं आणि गळ्यातलं दोन्ही आहे. हे कसं? 100 रुपये. बघा, छान छान मिळते तुम्हाला. आणि बँगल्स कसे आहेत? काय रेंज आहे? 100 रुपये. ओके, हे बघा, हे पण सगळे 100 रुपयाला.
आणि इकडे बघा मस्त 50-50 मध्ये काही घ्या, 50 मध्ये.
50 रुपया बांगड्या या, 50 रुपया.
पाटल्या म्हणतात त्याला किंवा जाड बांगड्या आहेत त्या. काही घ्या 50 रुपये. हे बघा काही घ्या. इकडे मंगळसूत्रापासून अगदी बँगल्स पर्यंत सगळं काही आहे.
50 रुपया बांगड्या या, 50 रुपया.
50-50 रुपये.
कुछ भी लो 50 रुपया, काय पण घ्या 50 रुपये.
अच्छा, संत्रा कसे दिले?
100ला 1.25 किलो.
100ला 1.25 किलो आहे संत्रा बघा.
100ला सव्वा, 100ला सव्वा,
100ला सव्वा. डाळिंब कसे?
डालिम 180 रुपये किलो,
180 रुपये किलो. आणि ऍपल?
आपल 100 रुपये किलो,
ऍपल 100 रुपये किलो. आणि ड्रॅगन फ्रूट
50 रुपये किलो, 50 रुपये.
50ला एक. बघा स्वस्त आहे, 50ला एक म्हणजे. इकडे आहे ना स्पृहाची फ्रेंड पण भेटले, दोघी जणी बोलतायत आता.
180 रुपये किलो.
हे आलं कसं?
आला 30 पाव 50 आला.
30 पाव, 50 अर्धा.
इसको तो कितना बार बोला, 4 बार बोला है. 40 का पाव है.
मिरची कशी?
20 पाव,
20 रुपये पाव. आणि वांगी
30 का पाव, 30 का पाव.
30चा पाव. ओके. गवार कशी आहे?
गवा 40 पाव,
40. फरसबी कशी?
30 का पाव भाईजान, सब 30 का पाव.
सब 30 का पाव. हा, सगळं 30-30 रुपये पाव आहे. आणि गाजर कसे? 20 रुपये पाव. लसूण बघा, लसूण कशी? 100ला 1.5 किलो. 100ला 1.5 किलो. मीडियम साईजचा कांदा आहे हा.
कांदा 100 का 5 किलो, बटाटा 100 का 4 किलो, लहसुन 100 का 1.5 किलो, लहसुन 100 का 5 किलो, कांदा 100 का 5 किलो, बटाटा 100 का 4 किलो, बटाटा 100 का 4 4 किलो,
एक कांदा 100 का 5 किलो, कांदा 100 का 5, बटाटा 100 का 4, एक कांदा 100 का 5, बटाटा 100 का 4.
100ला 5 किलो कांदे आहेत. आणि बघा बटाटे 100ला 4 किलो.
भारी में आओ भैया, भारी में आओ.
बघा मस्त एकदम.
कांदा 100 का 5, बटाटा 100 का 4, कांदा 100 का 5, बटाटा 100 का 4.
हा पूर्ण बाजार आता बघा किती गर्दी झालेली आहे. थोड्या वेळाने अजून गर्दी होणार. मिरची कशी? 20 रुपये पाव आहे मिरची बघा. आणि साधी मिरची ती 30ला पाव आहे. लिंबू कसे दिले?
नींबू 20 का 4 है, 5
बघा मोठे मोठे लिंबू आहेत. 20ला 4 आहे, 5 मिळतील तुम्हाला इथे. बघा लांबडी वांगी आहेत, 20ला पाव. आंबे पण आलेत एकदम सीझनच्या अगोदर. आंबे कसे दिले?
किलो, 1 किलो.
आंबे बघा 30 रुपयाचे पाव आहेत. सीझनच्या अगोदरच आंबे आलेले आहेत मार्केटमध्ये.
वो भी 20 रुपये.
आणि आवळा
आवला 20 पाव है, 30 का ले लो.
20चा पाव.
कहाँ भी लिए?
आधा किलो 30 रुपए में आएगा. अच्छा है.
टोमॅटो बघा 50 चे 1.25 किलो आहे. मटर पण आले आता मार्केटमध्ये 60ला अर्धा किलो. रताळे कसे? कसे? 60 रुपये किलो. रताळे 60 रुपये किलो.
60 रुपये किलो. 60.
इकडे ना जाड्या पाकळ्यांची लसूण आहे. हे कशी दिले लसूण?
50 पाव 80 आधा.
50 पाव 80 अर्धा.
40 का ना?
50 का कर दूं?
ताई मेथी कशी दिली? 40 रुपये. 40ला बघा जुडी आहे. आणि कोथिंबीर जोडी कशी? कोथिंबीरची पण 40 आहे बघा, मोठी आहे.
आणि कापून.
हे कशी पत्ताकोबी? पत्ताकोबी कशी?
हे 20 रुपया, 30 रुपया.
छोटा 20 रुपया ते 30 रुपये. आणि कारले
कारले 30 पाव 50 आधा.
50ला अर्धा किलो. ए ही बघ, स्पृहाची फ्रेंड मिळाली. आणि भेंडी कशी? भेंडी कशी दादा?
काय भेंडी 30 पाव 50 आधा.
30 पाव 50 अर्धा. हे सगळे 30 पाव का?
हो हो, सगळे सगळे.
सगळे 30 पाव. इकडे आहे ना सुके मसाले पण मिळतात, बघूया. हे कसे आहे? 10-10 रुपये. कुठचे पण 10-10 रुपये का? हे बघा, सगळे 10-10 रुपयाला मसाल्याचे पाकिट आहेत. ऑलरेडी या लोकांनी बांधून ठेवलेले आहे तिथे. इकडे बघा हा किचन कट्टा, किचन मध्ये लागणारे सगळे साहित्य. कसे लायटर? 20 रुपये. 20 रुपयाला लायटर आहे. इकडे तुम्हाला सगळ्या वस्तू मिळून जातील, चमच्यापासून प्लेट पासून. हे बघा क्रॉकरीज पण आहेत, ग्लासेस पण आहेत. कसे दिले?
120 है, 120 है, 220.
120, 120 आणि 220. मस्त मस्त डिझाईन्स आहेत. हे 250 आहे का? ओके, हे ते 250 आहे, हे पण 250 आहे. थोडे मोठे कप आहेत. हे किती? 250ला किती? 6. 6 250ला. मोठे आहे साईज. आणि हे किती? 300ला 6. 300ला 6 आहेत कॉफी मग.
ही कशी बरणी कशी? हे बघा, ही 150ला आहे आणि ही आहे 80 रुपयाला. काचेचे ग्लास कसे? 300ला 6. छोटी छोटी ग्लास मस्त आहेत, 300ला 6. ही कुठची आहे मासे? हा लेपा कशी आहे ते?
लेपा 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 120 रुपये पाव पाव किलो.
120 पाव. हो का, हे लेपा आहे 120 रुपये पाव. बघा सोडे पण आहेत 400 रुपये पाव किलो.
हे बघा, उचलून दाखवते. चांगले आहे बघा. आताच्या कणी नेला पाव किलो.
हा हे बघा छान आहे, 400ला पाव किलो.
या या, चालेल चालेल, या. कोणतं जवळ हे पाहिजे वेगळं आहे.
वेगवेगळं आहे का?
हा, वेगळं आहे.
किती आहे ते?
हे पूर्ण घ्यायचंय का?
नाही नाही, कसं किलो कसं आहे?
हे 350 रुपये किलो आहे.
350 किलो.
हा, ते 400 रुपये.
हे बघा.
50 रुपये वाटा आहे, 100ला पाव. किती पाहिजे?
आणि हे पापलेट? पापलेट
पापलेट, पापलेट 130 रुपये पाव आहे.
130 रुपये पाव. बघा
50ला वाटा आहे.
हे वाट्यावरती आहे का? हे काय 50ला? 50ला वाटा आहे बघा. हे बघा आंबाडी सुकट आहे पण 50ला. याला कुठचे म्हणतात?
हे मिरची वाकडे बोंबील.
वाकडे बोंबील. अच्छा, हे पण 50ला वाटा आहे का?
हा, 50ला वाटा.
बरं आहे. हे बघा इकडे आहे ना लेडीजचे कुर्ते आहेत ना, 350 रुपयापासून सुरुवात आहे. यांच्याकडे आहे ना लहान मुलांसाठी कपडे छान छान मिळतात. अगदी 150 रुपयामध्ये तुम्हाला जोडी मिळते, शर्ट पॅन्ट. बाहेर जर घ्यायला गेलो ना तर आपल्याला किती महाग पडतात. मस्त इकडे क्वालिटी पण छान असते यांच्याकडे.
ही पण 150लाच आहेत.
हे बघा
ही पण 150लाच आहे.
हे 150-150 रुपयाला मिळतात. कसे दिले टोस्ट? 25चा पाव. पक्का होता हे कितना? हे 60 रुपये पाव आणि हे 50चे पाव. हे काय बटरचं आहे का? मावा, मावा टोस्ट आहे. ओके. आणि खारी कशी? 50चे पाव. बटर पण 50चे पाव आहे. ओके.
हे पॉपकॉर्न कसे? 10 रुपये. हा, चला, आपला थिएटरमध्ये जातो तर किती महाग मिळतो आपल्याला. कसे दिले सँडल लहान मुलांचे?
150 150.
150 150 रुपयाला सँडल आहेत बघा, सँडल, शूज.
हॅलो.
आणि हे वाले, हे शूज 200 बघा.
200.
स्कूल शूज जर पाहिजे असतील तर 200 रुपये आहेत.
का नाही लेकिन क्या की करी.
हे कसं आहे?
वो 60 वाले भाई, ये लेंगे 50 वाले हैं.
हे 60 रुपये आणि हे 50 रुपये,
ये 100 का है, ये 50 है, 100 है.
100 रुपये. आणि छोटी पाकिटं कशी येते ते छोटे?
हाँ, छोटा 30 का है,
30 रुपयाला. कुठच्या घेतेस प्रो?
100 वाला है.
चालेल, ठीक आहे. मका पण आहे बघा. कसे आहे मका?
50ला 4 झाले.
50ला 4. 50ला 4 आहे. आणि हे एकच आहे सगळे 50ला 4च का?
एकच. हे बारीक 50चे 6 आहे.
50चे 7 छोटेसे आहेत.
40 रुपया किलो पपैया, 40 40.
40 रुपये किलो पपया, पिकलेले पपया.
हाँ, 40 रुपया किलो पपैया.
ते कसे पायनॅपल कसे? 70 रुपये. बघा, 70 रुपयाला आहे. तिकडे छोटे सुद्धा आहेत, 50 रुपयाला आहेत.
हाँ, 40.
बघा, सीताफळ आहे 100ला 1.25 किलो. अगोदर आहे ना हा मार्केट पुढे मेन रोडला भरायचा, पण नंतर मग ट्रॅफिक व्हायला लागला, त्याच्यामुळे तिकडचा मार्केट बंद केला आणि मग हा इकडे शिफ्ट केला. त्यामुळे तुम्ही जवळपास राहत असाल, तुम्हाला जर माहिती नसेल मार्केट, तर या मार्केटला तुम्ही येऊ शकता. दर गुरुवारी भरतो संध्याकाळी, संध्याकाळी 5च्या नंतर चालू होतो. तुम्हाला आजचा हा मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.